सुप्रभात, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल दिव्यांग ध्यास आणि विकासवर. मित्र, मला तुम्हाला सांगताना आज इतका छान आनंद वाटतोय की तुम्ही बाजूला जे एकदम शांत म्युझिक ऐकतायत अ, ते म्हणजे मी आज आलेलो आहे आळेफाटा येथे आणि विशेष औचित्य म्हणजे आमचे लाडके मित्र आदरणीय अ, मेजर दगडूशेठ डेरे अ, यांच्या आपल्या या मोरस्पर्श अ, अद्विता एंटरप्राइजेस या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा आहे आणि त्यासाठी अ, आपल्या इथे अ, आपल्या अ, दिव्यांग कला विकास केंद्र प्रस्तुत दिव्यस्वरनृत्यम अर्थात दिव्यांग कलाकारांनी सादर केलेला एक कला आविष्कार म्हणजेच दिव्यस्वरनृत्यम या ऑर्केस्ट्राचं आयोजन केलेलं आहे. अ, चला तर आता आम्ही तयारीला लागतोय, थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू होणार आहे, अ, म्हणून अ, थोडीशी गडबड आहे, परंतु चला मी आता माझ्या सगळ्या दिव्यांग कलाकारांना घेऊन येत आहे इथे.
संगीताची सुरेल मेजवानी आपणाला या अंध कलाकारांच्या माध्यमातून आपणाला या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. आयुष्यात संघर्ष कितीही असला तरी आपण त्या संघर्षाचा या ठिकाणी मात करत आपण आपलं जीवन या ठिकाणी जगलं पाहिजे आणि हा व्यवसाय उभारत असताना हीच शिकवण पुढे घेऊन खरं तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्यांचंही त्या सर्व कलाकारांचं या परिवाराच्या वतीनं, या अद्वैत एंटरप्राइजेसच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
ओंकार स्वरूपा ओंकार स्वरूपा ओंकार स्वरूपा तुझ नमो तुझ नमो तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो.
सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्.
अगदी महाराष्ट्राला भुरळ घालणारी अशी ही आमची पूनम दिदी, जी दोन्ही डोळ्याने पूर्णतः अंध आहे, परंतु तरी देखील तिने बी ए केलेलं आहे आणि संगीत विशारद आहे आणि तिचा आपण सुमधुर आवाज ऐकला. धन्यवाद. खरं तर तुमच्या टाळ्या जास्त आम्हाला अपेक्षित आहेत, कारण मी आत्ताच म्हटलं की आमच्या पूनमताई पूर्णतः अंध आहेत, त्यामुळं त्यांना दिसणार नाही आहे की तुम्ही कोण आहेत, किती लोकं बसलेले आहेत, कशा पद्धतीने बसलेले आहेत. परंतु तुमच्या जर टाळ्या वाजल्या तर तिला नक्कीच कळेल की किती प्रमाणात लोक इथं उपस्थित आहेत आणि ते कशा पद्धतीने आपलं कौतुक करतायत. असो, तर यातच आपले गोरक्ष दादा जामखेडे लामखेडे यांनी आता या झालेल्या गाण्याला एकशे एक रुपया दिलेला आहे. सार्थक संतोष डेरे यांच्याकडनं देखील एकशे एकावन्न रुपये प्राप्त झालेले आहेत. स्नेहल सुखदेव लामखेडे यांच्याकडनं सुद्धा एकशे एक रुपया मिळालेला आहे. महेंद्रदादा पांडुरंग शेळके यांनी देखील दोनशे एक रुपया दिलेला आहे. त्याचसोबत जिजाबा घागरे यांनी देखील आत्ताच या गाण्याला एकशे एक रुपया दिलेला आहे. सर्वांचं मी विकास घोगरे आपल्या या दिव्य स्वर नृत्यम या कलामंचाच्या वतीने त्यांचं आभार मानतो. यानंतरचं गीत सादर करतील आमच्या संस्थेचेच आमचे गायक निलेश शिंदे.
मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरु दत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरु दत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरु भक्तीच्या पूजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
आम्हाला सहानुभूती नको, आम्हाला संधी द्या आणि ती संधी आज इथे डेरे परिवाराने, कुठे परिवाराने दिली. आपले धन्यवाद. व या व्हिडिओच्या माध्यमातून मी समाजाला देखील आवाहन करतो की आपण देखील आपल्या शुभप्रसंगी या कार्यक्रमाचे आयोजन करून आम्हाला ही संधी उपलब्ध करून द्यावी, ज्यातून या मुलांना त्यांची कला दाखवता येईल व त्यांना स्वावलंबी होण्यास मदत होईल. धन्यवाद.